हनुमंतराव पाटील चव्हाण, नंदकुमारजी मडगुलवार, बिपिन गादेवार, प्रणव मनुरवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले सदानंद सेठ मेडवार, मनाटकर साहेब, कौटिकवार सेठ, बाबू शावकार अरगुलवार काका, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री कोत्तावार, या ठिकाणी सर्वांची नावं घेता येतील, पुढच्या सर्व मंडळींची सुद्धा नावं घेता येतील. या ठिकाणी उपस्थित आर्यवैश्य महासभेचे नायगावचे अध्यक्ष सतीश सेठ मेडेवार व त्यांचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले गजानन चौधरी, एल टी मामिडवार, साईनाथ मेडेवार, पवन गादेवार, चंदू सेठ, या ठिकाणी उपस्थित असलेले कौटिकवार, या ठिकाणी उपस्थित असलेले चौधरी, सर्वांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेले आमच्या माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी खरं तर माझा आवाज बसल्यामुळे मी बोलणार नव्हतो, परंतु या ठिकाणी मी बोलल्याशिवाय पूर्ण होते होत नाही की काय की माझा शेवटी नंबर लावले. ह्या ठिकाणी अत्यंत हर्षोल्लासामध्ये आपण सायंकाळी चार पासून या ठिकाणी नायगाव शहरातून मिरवणूक काढून वासा मात मात माता परमेश्वरीचा जन्मोत्सव साजरा केला. गेल्या वेळेस सुद्धा एवढ्याच मोठ्या संख्येनं आम्ही हा उत्सव साजरा केला. गेल्या वेळी नांदेड जिल्ह्याचे होणारे खासदार उपस्थित होते वसंतराव पाटील चव्हाण, त्यांना आमच्या अध्यक्षांनी गेल्या वेळेस शुभेच्छा दिल्या होत्या. निवडून येण्याच्या अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही खासदार होणार आहात असं गादेवार साहेबांनी सांगितलं होतं, त्याच्या आपण सगळेजण साक्षीदार आहात. या ठिकाणी बंडू पाटलाचं नशीब या ठिकाणी आणि वसंतराव पाटलाची अचानक एक्झिट होण्यामुळं या ठिकाणी आकस्मिक या ठिकाणी त्यांना परमेश्वरांना बोलून घेतल्यामुळं आपल्याला मोठा धक्का आपल्या शहराला, त्याचबरोबर नांदेड जिल्ह्याला बसला. हे देवापुढे कोणाचंही काही चालत नाही, परंतु या ठिकाणी बंडू पाटलावर जबाबदारी आली आणि आपल्या या ठिकाणी ज्या गेल्या वेळेस ज्या गोष्टी वसंतराव पाटलांनी सांगितल्या, या समाजाला आश्वासन दिलं होतं की गेल्या वेळेस सतीश मेडेवार व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मागणी केली होती की समाजाला आपण जागा उपलब्ध करून द्यावी, आम्ही मंदिर उभारू, अशा पद्धतीची त्यांची मागणी होती. आणि वसंतराव पाटील त्यावेळेस खासदार झाल्यानंतर ते पूर्णत्वास सुद्धा गेले असते, परंतु आता ती जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे आणि आपण ती पूर्णत्वास न्यावी अशा पद्धतीची विनंती मी सर्व समाज बांधवांच्या वतीने करू इच्छितो. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी एक अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये सर्व समाज एकत्रित होऊन या ठिकाणी या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी आहेत, विशेषतः जे वार्तांकन करत असतात त्यांचाही महत्त्वाचा पार्ट असतो, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व घटकातील लोकांना सुद्धा या ठिकाणी बोलून त्यांचा सुद्धा सन्मान करण्याचा प्रयत्न समाज बांधवांनी केला. अशाच पद्धतीचे समाजोपयोगी कार्यक्रम समाजाच्या हातून व्हावेत, नुसतं समाजापुरतं मर्यादित न राहता समाजाच्या बाहेरच्या लोकांनाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलून गुणवंत विद्यार्थी असतील, अजून काही असेल, असे समाजोपयोगी कार्यक्रम पुढच्या वेळेस आपण घ्यावेत अशा पद्धतीची मी तुम्हाला या ठिकाणी सूचना करतो. मी जास्तीचं न बोलता आपल्या आर्यवैश्य महासभेचे महासचिव गोविंदरावजी बिडवई आहेत आणि खासदार रवींद्र चव्हाण आहेत, त्यामुळे मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आर्यवैश्य महासभेसाठी समर्पित भावनेनं ते या ठिकाणी कार्य करत आहेत.
आणि भगवंत बालाजी यांना सर्वप्रथम मी नमन करतो, वंदन करतो. आज आजच्या आर्य समाज आर्यवैश्य समाजाचा आराध्य दैवत असलेल्या वाशी मात्याच्या जन्मोत्सव कार्यक्रमाच्या निमित्तानं नायगाव शहरामध्ये आर्यवैश्य समाजाचं जे संघटन आहे त्याचं नियोजन सतीश भाऊ मेडेवार आणि त्यांची टीम यांनी हे दरवर्षी गेल्या चार वर्षापासून करत आहेत आणि हा चौथं वर्ष आहे असं मला समजलं. या वाशी मातेच्या जन्मोत्सव जयंती निमित्तच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण सर्व समाज बांधव या ठिकाणी आलात. भगिनी सुद्धा इथं खूप प्रमाणात मध्ये आलेले आहेत. संध्याकाळची वेळ दहा वाजलेली आहेत. मला माहिती आहे की हा वेळ म्हणजे दहाचा वेळ म्हणजे खूप झाला आहे, तरी पण आपला संयम न पाहता मी फक्त एक चार गोष्टी सांगू इच्छितो. आदरणीय व्यासपीठ बालाजीरावांनी बच्चेवार साहेबांनी सगळ्यांच्या नावं घेतलेलेच आहेत. आजच्या या सभेचे अध्यक्ष, ज्या परिवाराशी माझा पन्नास वर्षापासून एक परिवाराचा सदस्य म्हणून माझा संबंध आहे, त्या परिवारातील सदस्य लोकसभेचे सदस्य झाले, हा माझ्यासाठी आनंदाचा आणि अभिमानाचा प्रकार आहे. मला अभिमान असा वाटतो की या नायगाव नगरीचं माझे संबंध गेल्या पन्नास वर्षापासूनचे आहेत आणि त्याचं मूळ म्हणजे चव्हाण परिवार, आणि मी चव्हाण परिवाराचा अविभाज्य भाग आहे हे मला सांगायला काही संकोच वाटत नाही आणि त्याचा मला आनंदच आहे. कारण संस्काराचं जे मूळ आहे, तर आम्ही ज्यावेळेस अकरावी बारावीला होतो, आनंदराव माझा पहिला मित्र, आनंदराव चव्हाण माझे पहिले मित्र, आणि <clears throat> त्यांच्या माध्यमातून जेव्हा मी नायगाव शहरात यायचो शहात्तर सत्याहत्तरला, त्यावेळेचा काळ म्हणजे अन्नाचा काळ होता. हे सांगण्याचा उद्देश एकच आहे, ज्या नायगाव नगरीमध्ये आपण आलेलो आहोत त्या नायगाव नगरीमध्ये माझा संबंध कसा आला आणि तिथून त्या घरातून मला संस्कार कसे मिळाले हे माझं सांगण्याचं कर्तव्य आहे असं मला वाटतंय. या वाशी मातेच्या माध्यमातून एवढंच आहे की आपल्याला संस्कार कुठे मिळाले, कोणाचे मिळाले, कोणा माध्यमातून मिळाले, ह्या जीवनाचा अविभाज्य भाग बनत असतो. आणि या जीवनाचा अविभाज्य भाग बनण्यासाठी आपल्याला संस्कार मिळत असताना आपल्याला संगती कोणाची होती हे तेवढंच महत्वाचं आहे. मित्र, या तीन पिढीमध्ये मी स्वतः जवळून बघितलेलं आहे. लौकिक अर्थानं आमचे जे खासदार साहेब आहेत, आम्ही कुटुंबामध्ये काही म्हणू, पण आज लोकसभेमध्ये तरुण, सगळ्यात तरुण तडफदार एक व्यक्तिमत्व गेलं, याचा अभिमान मला जेवढा आहे तेवढा सर्व समाज बांधवांना पण आहे. या निमित्तानं या मी फॉरेस्ट ऑफिसर म्हणून काम केल्यानंतर की काय करायचं असा माझ्यापुढे प्रश्न पडलेला होता. आणि मग माझ्यापुढे पर्याय एकच होता की मी कधीच व्यवसाय केलेला नाही, माझ्या नोकरीमध्ये कधी व्यवसाय केलेला नाही. मी आणि आनंद चव्हाणने आमच्या ना कधी व्यवसाय झालेला नाही आणि केलेला नाही. आणि योगायोगानं माझ्या परिवारामध्ये माझे जे मुलं आहेत सर्व परदेशात आहेत, ते सेटल झालेले आहेत. आणि मग मला असं वाटलं की आपण समाजसेवेच्या माध्यमातून आपल्याला जे काय करता ते करावं. आणि योगायोग असा झाला, नंदकुमारजी गादेवार आणि त्यांची टीम, मी नोकरीत असताना त्यांनी सांगितलं की जनरल सेक्रेटरी म्हणून तुम्हाला काम करावं लागेल. आणि मग त्यावेळेस मी ठरवलं की ठीक आहे, आपण हे करू. तर काही जणांना म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नाही हे महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा काय आहे. खासदार साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा ही काही कुठली जातीय संघटना नाही, जातीवाद पेरणारी संघटना नाही. तर महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा ही एक सेवाभावी संस्था, ही एक ट्रस्ट आहे. आणि या ट्रस्टचे आम्ही इथं सर्व बसलेले मंडळी ट्रस्टी आहोत, विश्वस्त आहोत. आणि या महासभेच्या माध्यमातून हे महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा हे राज्यस्तरीय आपलं संघटन आहे, राज्यस्तरीय ट्रस्ट आहे. आम्ही या महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम घेत असतो आणि त्याचं ध्येय एकच आहे की उपेक्षित असलेला समाज घटक त्याला अपेक्षित उंची देऊन त्याला मुख्य प्रवाहात कसं आणता येईल आणि त्यांना आपल्या बरोबरीनं त्यांची उंची कशी वाढवता येईल याचा प्रयत्न करणे हाच महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचा मुख्य गाभा आहे. या संस्थेच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम घेतो. तसाच एक उपक्रम आम्ही असा घेतलेला आहे की महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा या ट्रस्टच्या माध्यमातून एक आम्ही ओपीडी म्हणजे बाह्य रुग्ण विभाग सुरू केलेला आहे. त्या बाह्य रुग्ण विभागामध्ये एक M B B S M D doctor आहे, एक बी एम एस डॉक्टर आहे आणि स्टाफ आहे. आणि बाकीचे पंचवीस ते तीस डॉक्टर जे आहेत ते डॉक्टर विशेष तज्ज्ञ आहेत, वेगवेगळ्या विषयामध्ये विशेष तज्ज्ञ आहेत आणि त्यांना फक्त फीस आपण पन्नास रुपये ठेवलेली आहे. आणि त्या ट्रस्ट त्या माध्यमातून त्या ठिकाणी येणारा फक्त आर्यवैश्य समाजाचा घटक नाही, नांदेड जिल्ह्यातला किंवा महाराष्ट्रातल्या सर्व समाजाचे घटक त्याचा उपयोग घेऊ शकतात, त्या बाह्य रुग्ण विभागात येऊ शकतात.
आमचा सांगण्याचा उद्देश एकच आहे की महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा ही कुठल्याही गोष्टीची सीमित न होता सर्वांना घेऊन चालणारी आहे. आणि या माध्यमातून वाशी मातेच्या <clears throat> मंदिर वाशी मातेच्या या जन्मोत्सव कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही असे वेगवेगळे उपक्रम घेत असतो की समाजातील जे दुर्बल घटक आहेत त्यांना आपण आपल्या पिठाची गिरणीचे वाटप केलेले आहे. त्यानंतर जे काही विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी आर्थिकदृष्ट्या जे काही कमकुवत आहेत त्यांना आतापर्यंत खासदार साहेब <clears throat> आम्ही आमच्या या महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या माध्यमातून आतापर्यंत साडेतीन कोटी रुपये या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वाटप केलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण समाजापर्यंत जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वाशी मातेच्या जन्मोत्सवाच्या कार्यक्रमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशनचे कार्यक्रम होतात, काही ठिकाणी वृक्षारोपणाचाही कार्यक्रम होतो. असे उपक्रम घेत असताना महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेने एक ठरवलेलं आहे की समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन जायचं आणि जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. अजून एक भाग आहे की तिरुपती येथे आपल्याला एक एकरची जागा मिळालेली आहे. तिरुपती आमचं आपल्या सर्वांचं कुलदैवत आहे. त्या ठिकाणी एक एकर जागा एका आपल्या ट्रस्टने आपल्याला दिलेली आहे. फक्त दहा लाख रुपयामध्ये पंचवीस कोटी रुपयाची जागा दिली आणि त्या ठिकाणी आता बांधकामाची परवानगी मिळालेली आहे. तीस ते पस्तीस लाख रुपये महानगरपालिका तिरुपतीला भरलेले आहेत आणि एक दोन ते तीन महिन्यामध्ये आपलं बांधकाम चालू होणार आहे. या याचा उद्देशच एवढा आहे की बाबा जेवढं जे जे काय करता येईल समाजसेवेच्या माध्यमातून जे जे काय करता येईल ते करायचा प्रयत्न महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा करता करत आहे. आम्ही हे वाशी मातेचं मंदिराचा एक उपक्रम हाती घेतलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी वाशी मातेचं मंदिर नाही त्या त्या ठिकाणी समाज बांधव पुढे आपल्या पुढाकार घेऊन वाशी मातेच्या मंदिराच्या माध्यमातून एखादं भवन बांधण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या वर्षी ज्यावेळेस कार्यक्रम झाला त्यावेळेस मी नव्हतो, मी माझ्या मुलाकडे अमेरिकेमध्ये होतो. पण त्या कार्यक्रमामध्ये वसंतदादा होते आणि वसंतदादांनी तो शब्द दिलेला होता की बुवा या ठिकाणी जी जागा आहे ती जागा इथल्या आर्यवैश्य समाजाच्या मंडळाला देऊन टाकायची. तरी पण आता त्याला सहा ते आठ महिने झालेले आहेत. तर मी आपल्याला विनंती करतो की जे काय दादांनी सांगितलंय तर खासदार म्हणून आपण पुढाकार घेऊन या ठिकाणी या नायगाव नगरीमध्ये वाशी मातेची जागा जर दिली तर वाशी मातेचं मंदिर बांधण्याचा आम्ही लवकरात लवकर बांधण्याचा प्रयत्न करू. आणि आम्ही असं ठरवलंय की महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा ज्या ज्या ठिकाणी आपला समाज बांधव ज्या ज्या ठिकाणी बांधकाम करणार आहे त्यांना प्रत्येक ठिकाणी एक एक लाख रुपये देण्याचा आम्ही घोषित केलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी सुद्धा देणार आहोत. बाकीचे समाज बांधव देतील. फक्त इथली जागेचं एक उपलब्धता करून दिली तर एका वर्षभर म्हणजे पुढच्या वर्षी आपण तिथला कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करू. फक्त खासदार साहेबाची आपल्याला फक्त त्या ठिकाणी म्हणजे मोटिवेट झाले पाहिजे, लवकरात लवकर दिलं पाहिजे. आणि ते जर मिळालं तर पुढचा कार्यक्रम सतीश भाऊ आपल्याला त्या ठिकाणी त्या वासवी मातेच्या मंदिराच्या परिसरामध्ये घेण्यात घेण्याचं वचन तुम्हाला द्यावं लागेल असं मला वाटतंय, कारण तुम्ही प्रमुख आहात. इथं श्रीराम अण्णा मेडेवार आहेत, आमचे मोठे बंधू आहेत, आपण सर्व समाज बांधव आहेत, सर्व भगिनी आहेत. या सर्वांना साक्षी ठेवून मी म्हणजे आणि सतीश भाऊला साक्षी ठेवून सांगतो आणि खासदार साहेब आपल्याला शब्द देणार आहेत असं समजून पुढच्या वर्षीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय वासवी.
सुरू करतो आणि आपल्याला उशीर होते. आपले लोकप्रिय खासदार सुद्धा अशाच प्रकारचा आपल्याला वेळ देत होते, तसंच आपल्याला आता बंडू पाटील सुद्धा वेळ देत आहेत. आज आपण सर्वांनी या ठिकाणी वासवी माता जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यासाठी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत. कुटुंब प्रमुख जर घराचा चांगला असेल तर खरोखर घर आदर्श बनते. तसं आपल्या आर्यवैश्य समाजाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सतीश गंगाधररावजी मेडेवार यांच्या कल्पनेतून मागील तीन ते चार वर्षापासून अतिशय उत्कृष्ट समाजातील कार्यक्रम होत आहेत. त्याची सर्व पावती महासभेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन बघत आहेत. आपले लोकप्रिय खासदार, नायगाव शहरातले सगळे वैभव असणारे आपले नेते हे सर्वांनी या ठिकाणी बघितलेलं आहे. अशा प्रकारचं अतिशय सतीश सावकार मेडेवार यांचं जे कार्य आहे ते जरी भाषण करत नसतील तर बसल्यानंतर ते कोणालाही बोलू देत नाहीत, परंतु भाषणाकरता ते उभा राहत नाहीत. असं त्यांचं अतिशय बोलणं कमी काम जे असतं हे त्यांचं वैभव आहे. आणि आजचं जे महासभेचं वासवी मातेचा जन्मोत्सव सोहळा आहे हा त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण सर्व समाज बांधवांनी उत्कृष्टरित्या वेळ देऊन आणि वित्त देऊन सर्व समाज बांधवांनी वेळ दिला आणि वित्त दिला, त्याबद्दल पूर्ण आर्यवैश्य समाज नायगाव यांचे या ठिकाणी मी आमच्या सर्व समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो. यानंतर आपले युवा नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या नांदेड जिल्ह्याची शान आणि भारताच्या लोकसभेची मान अशा असलेले आमचे रवींद्र वसंतरावजी पाटील चव्हाण हे युवा नेतृत्व आहे. मला तर वाटते भारत.
आज या ठिकाणी मंचावर विराजमान असलेली वासवी माता कन्यका परमेश्वरी देवी ला नमन करतो. आज वासवी माताच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी होत असलेल्या आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आणि लहानपणापासून आम्ही त्यांना काका म्हणतो ते आमचे गोविंदरावजी बिडवई काका, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले नायगावचे प्रसिद्ध उद्योजक असलेले श्रीरामजी सेठ मेडेवार, आमचे काका हनुमंतरावजी काका चव्हाण, जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती संजयजी बेडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय बालाजी बच्चेवार साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले नंदू सावकारजी मडगुलवार, विजयजी कुंचनवार, मनूरकर साहेब, प्रदीप प्रदीपजी मनाटकर, बिपिन गादेवार, दत्तू सावकारजी चौधरी मुखेडकर, चंद्रकांत सावकार कौटिकवार, शंकरजी देबडवार मुखेडकर, वसंत सावकार मेडेवार, बालाजी चिंतावार सावकार, सदानंद सेठ, सतीश सावकार, उपस्थित असलेले <clears throat> सर्व गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, या वासवी माता जयंती समितीचे सर्व कार्यकारी मंडळ, आमचे युवा आघाडीचे सर्व मित्रमंडळ, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, खरं तर दरवर्षी मोठ्या उत्साहाने मागच्या तीन ते चार वर्षापासून आपण वासवी माता परमेश्वरीची जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करतो करत आहोत. आज आपण सहा वाजेपासून, साडेपाच ते सहा, जेव्हा मी सहा वाजता वाड्यात आलो तेव्हा आपली तिथली मंदिरापासून, हनुमान मंदिरापासून ते इथपर्यंत म्हणजे जवळपास तीन किलोमीटरचा पल्ला आपण पूर्ण शहरामधून मिरवणूक काढून इथं आलेला आहे. खरं तर मला आमचे अध्यक्ष महोदय सतीश सावकारने आठ वाजताची वेळ दिली होती, पण गोदमगावला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू त्या ठिकाणी आले होते आणि खरोखर आपलं वासवी माताचा आशीर्वाद आपल्याला म्हणायला पाहिजे. तिथं भरपूर प्रमाणात पाऊस झाला, त्याच्यामुळे कार्यक्रमाला उशीर झाला, पण आपल्याकडे पाऊस नाही. आज बऱ्याच जणांनी, वक्त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. खरं तर मागच्या वर्षी स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब या जयंतीला उपस्थित होते आणि सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. मागच्या तीन वर्षापूर्वीच, मागच्या तीन महिन्यापूर्वीच आपण माझा इथं सहपत्नीक सत्कार केला. सर्व समाज बांधव या ठिकाणी बिडवी काका होते आणि त्यांनी मला, माझं भाग्य आहे की नायगाव मधले आणि आपल्या तालुक्यातलं सर्वात पहिलं कोण सत्कार केलं तर सर्व आर्यवैश्य समाजानं या ठिकाणी केलेलं. त्यांचं कार्यही तसंच आहे, कारण दोन्ही निवडणुका एप्रिलची बाबांची असेल का माझी पोटनिवडणूक असेल, सर्व आमचे मंडळी आपले घरचे मेंबर म्हणून त्यांनी सर्व जिल्ह्याभर या ठिकाणी प्रचार केला, प्रसार केला. जिथं जिथं आम्ही जात होतो तिथं तिथं आम्हाला निरोप येत होता की तुमची नायगावची मंडळी येऊन गेली. जेव्हा नांदेडच्या जुन्या मोंढ्यामध्ये अक्षरशः आमची पंचवीस ते पन्नास जणांची टीम, वेगळी वेगळी दोन चार मंडळी त्या मोंढ्यामध्ये अख्खं मोंढा फिरून त्या ठिकाणी प्रचार केला. खरं तर नायगाव मध्ये सर्व इथली जी आर्यवैश्य समाजातली मंडळी आहेत आणि आमचे चव्हाण परिवाराचं एक दृढ नातं आहे. आम्ही असं वेगळं कधीही समजत नाही. इथं बसलेल्या मागच्या भाषणामध्येच मी सांगितलं होतं काका की इथं बसलेल्या प्रत्येकासोबत स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांचे स्नेहाचे संबंध होते. प्रत्येकाला व्यक्तिगत नावाने ते बोलवायचे. आता आपण इथं या ठिकाणी आमच्या नलबलवार सरांनी विनंती केली की बुवा आपण जेवण केल्याशिवाय जायचं नाही.
साहेब जर राहिले असले तर नलबलवार सरला सांगत होते, भजे तळायला तोपर्यंत मी येतो, कट भजे करायला मी जेवल्याशिवाय जायना. म्हणजे साहेबाचं एक घरचं पण आपले पण आपलेपणा ह्या लोक म्हणजे अटॅचमेंट एवढी झालेली होती. आणि गेल्या वर्षी या ठिकाणी म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा खूप दिवसापासूनची आपली मागणी आहे की वासवी माता मंदिर या नायगाव शहरामध्ये झालं पाहिजे. बऱ्याच जागाचा या ठिकाणी चर्चाही झाली, दोन तीन जागा या ठिकाणी बघण्यात आल्या. आता मी श्रीराम सर सेठची मेडेवार यांची चर्चा केली की गेल्या वेळेस तेही साहेबासोबत उपस्थित या ठिकाणी होते. नायगावमध्ये वासवी माता मंदिर आणि गणेश मंदिर हे दोन मंदिर झाले पाहिजे ही साहेबाची इच्छा होती. कारण कार्यक्रम झाल्यावर जेव्हा साहेब माझ्याशी चर्चा करायचे की बाबा हे दोन मंदिर आपल्या नायगावमध्ये राहिलेत आणि आपल्याला करायचे, आणि निश्चितच काळजी करू नका, जे वसंतरावजी चव्हाण साहेबांनी स्वप्न बघितलेले होते ते स्वप्न पूर्ण करण्याची माझ्यावर त्यांनी जबाबदारी दिली. बालाजी सावकार, मी गेल्या वेळेसच सांगितलं की हे पाच वर्ष खासदारकीचे हे माझे नाहीतच, साहेबांचेच आहे. कारण साहेबांच्या आशीर्वादानं आपण खासदार झालो तर त्यांनी जे स्वप्न बघितलेले ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. निश्चितच येणाऱ्या काही काही दिवसामध्ये इथले जे आमचे सतीश सावकार अध्यक्ष आहेत, सर्व मंडळी आम्ही बसू त्या ठिकाणी. आणि निधीची कमतरता नाही, निधी तुम्ही पत्र घेऊन या, माझी सही घेऊन जा, निधी आपलाच आहे, आपला सर्वांचा आशीर्वाद मला निधी द्यायला मला कधी अडचण येणार नाही. पण या ठिकाणी आपल्याला मंदिराची जागा पहिले निश्चित करावं लागेल बसून. जिथे जिथं आपण जागा, आता मार्केट यार्डातली जागा आहे तिथं मी आता बालाजी सावकारशी चर्चा केली, त्या ठिकाणी आता तिथं प्रशासक आहे. म्हणजे गेल्या वर्षी साहेब सभापती होते बहुतेक, ते करणं पण प्रशासक लागलं. प्रशासक असल्यामुळं काय क्लिअर क्लिअरिफिकेशन करून घेता येईल आपल्याला पहिले त्या ठिकाणी क्लिअरिफाय करून घ्यावं लागेल, जागा आपल्या याच्यासाठी करून घ्यावं लागेल. निश्चितच जागा पहिलं आपण करून घेऊ. जागा झाल्यावर निधी, निधीचं आता काय डिक्लेअर करा म्हणतायत, किती पाहिजे सतीश सर? मी सुरुवातीला एकवीस लाख रुपये निधी आज देतो, एकवीस लाखाचा निधी, एकवीस लाखाचा निधी माझा तयार आहे कधी मंदिरासाठी. अजून त्याच्या उपर कमी जास्त लागलं तर आणखी मी आहेच. त्याच्यामुळं या ठिकाणी येणाऱ्या बिडोई काकांनी म्हणल्याप्रमाणे येणारी पुढची आपली वासवी माता जयंती आपल्या जागेत व्हावी ही माझी इच्छा आहे. निश्चितच मातेच्या आशीर्वादानं माता आपल्याला सर्वांना सद्बुद्धी देईल आणि त्यांच्या मातेच्या मनात राहिल्यावर निश्चितच पुढची जयंती आपल्या नियोजित जागेत त्या ठिकाणी आपल्याला करता येईल, एवढं या ठिकाणी सांगतो. निश्चितच अध्यक्ष आणि आमचे कार्यकारी मंडळ आम्ही बसू. हनुमंत काकाही आहेत या ठिकाणी, आमचे विजय काका आज योगायोगाने नाहीत, त्यांनी आज येणार होते. निश्चितच आपण सर्व मंडळी मिळून त्या ठिकाणी आपल्याला कुठली जागा योग्य आहे, कसं जागा आपल्याला पहिलं पदरात पाडून घेता येईल, ती जागा पदरात पाडून घेतल्यानंतर निश्चितच त्या ठिकाणी मी म्हणल्याप्रमाणे माझा एकवीस लाखाचा निधी कधीही तयार आहे, त्याच्यामुळं घाबरण्याचं कारण नाही, कारण मी आपला आहे, आपल्या माणसाला आपण घरच्याच माणसाला द्यायला कधीही मी भेदभाव करत नाही. त्यामुळं जे काही आपण प्रेम वेळोवेळी दिलेलं आहे ते प्रेम कधी न विसरता विसरता सारखं आहे. बराच वेळ झाला, आमची माता भगिनी आता चलून थकली असेल, त्यांनी विचार येत असेल किंवा हे स्टेजवरची मंडळी कधी माईक सोडून खाली येतात आणि आम्हाला कधी जेवायला भेटते, बरोबर आहे का ताई? बरं, काही हरकत नाही, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, पण निश्चितच एक स्तुतीपूर्ण उपक्रम, एक चांगली जयंती आपण नायगावकरांना आज दाखवलेली आहे. एक शिस्तीमध्ये जेव्हा मी दुपारी नांदेडहून येऊ लागलो होतो, सतीश सावकार लोकमनवार माझ्या सोबतच गाडीमध्ये होते आणि शिनू सावकारचा त्यांचा फोन चालूच होता, काय करायचं काय कसं चालू आहे. पण येता येता सुरुवातीला आम्हाला ते बँडवाला भेटलं, नंतर टांगा भेटला. मग सतीश सावकारला म्हणलं ही तयारी आपली चालू आहे. सतीश सावकार म्हणलं हे आपल्यासाठीच चाललंय. आणि एक मंदिराजवळून एक सुशोभ सुसज्ज अशी मिरवणूक आपण काढलेली आहात आणि नायगावकरांनी आज आपल्या जयंतीचा चांगला अनुभव घेतलेला आहे. आपला अधिकचा वेळ नाही घेता निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जे जे काही करता येईल आपल्याला नायगावकरांसाठी, जेवढं काही करेल तेवढं कमीच आहे. जे काही करता येईल वसंतरावजी चव्हाण साहेबांचं जे स्वप्नातलं नायगाव होतं त्याच्यासाठी मी कुठेही कधी कमी पडणार नाही, एवढं आपल्या सर्वांना अभिवचन देतो. आणि परत एकदा सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वासवी माता कन्यका परमेश्वरी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त महासभेचे सर्व पदाधिकारी, आमचे काका गोविंद काका बिडवई, श्रीराम काका मेडेवार, सदानंद काका मेडेवार, बालाजी बच्चावर साहेब ते नांदेडहून सहकुटुंब आले साहेब. एक उल्लेखनीय बाब सांगतो तुम्हाला, नांदेडहून त्यांनी स्वतः सर्व कुटुंब घेऊन आले वास्तुशांतीच्या दगदगीमधून सुद्धा बालाजी बच्चेवार. आमचे हृदयस्थान हनुमंतराव पाटील चव्हाण, प्रेरणास्थान खासदार बंडू पाटील चव्हाण. आता सर्वांची नावं घेत नाही, वेळ होणार आहे. मित्र हो, वसंतराव पाटलांनी आपल्याला जे आपण मागण्या केल्या होत्या ते सगळ्या मागण्या बंडू पाटील पूर्ण करतो म्हणले, त्याबद्दल मी संपूर्ण आर्यवैश्य समाज नांदेड जिल्हा, संपूर्ण महासभा महाराष्ट्र यांच्यातर्फे त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि बंडू पाटील, वासवी मातेचं मंदिर जेव्हा तयार होईल, नीतीच्या मनात काय माहित नाही, तुम्ही मंत्री होताल की मुख्यमंत्री होताल, ही तुम्हाला वासवी माता आशीर्वाद देईल. हे तुम्हाला मी सर्व समाजातर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि असेच सत्कार्य तुमच्या हातून घडत हो राहो. चव्हाण परिवार आणि आर्यवैश्य समाज यांचं जी नाळ जोडलेली आहे ते चार पिढ्यापासून आहे म्हणून काका, तीन पिढ्या झाल्यानंतर चौथ्या पिढीला तुकाराम महाराजासारखा पुत्र पुतळ्याला येतो असं तुकाराम महाराजांच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे. तसं त्या चौथ्या पिढीला रवींद्र पाटील रवींद्र वसंतराव पाटील चव्हाण हे नायगावला आमच्या सर्वांची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी जन्म घेतलेला आहे. पण त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी वासवी मातेला मी विनंती करतो. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलात, तन मन धन आणि उन्हात तानात पावसात सर्वजण आपण येऊन वासवी मातेचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला आणि ही प्रेरणा संपूर्ण नांदेड जिल्ह्याला तुम्ही दाखवून दिला. भगिनी आणि व्यापारी बंधू आणि महासभेचे सर्व पदाधिकारी बंडू पाटील चव्हाण, हनुमंतराव पाटील चव्हाण यांचं आभार व्यक्त करतो. आणि यानंतर माता कन्यका परमेश्वरीचा प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये ही सर्वांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वास.